नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser News. Like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आजचा विषय आम्ही सोयाबीनचा मुद्दाम निवडलेला आहे. खाली कॉमेंट करत असताना काही जण आम्हाला फुकटचे सल्ले असे देतात, आजही देतात, तुम्ही ह्या राजकीय प्रश्नावरती कशाला बोलता, कशाला त्या पानसट संजय राऊतांचं तोंड आम्हाला परत परत दाखवता, कशाला शरद पवार आणि राहुल गांधी यांच्यावरती लिहिता, उद्धव ठाकरेवरती. गरिबांचे प्रश्न आहेत, महागाईचा प्रश्न आहे, शेतकऱ्यांचा प्रश्न आहे विशेषतः. आणि माझा बिल्ला पाहून तर काही जणांना फार चीव येतो की शेतकऱ्यांच्या प्रश्नावरती हे केलं पाहिजे. आम्ही तोही खुलासा वारंवार केलेला आहे की जेव्हा जेव्हा शेतकऱ्याच्या प्रश्नावरती व्हिडिओ केला जातो शेतकरीच पाहत नाहीत आणि जे शेतकऱ्यांचा कळवळा आहे म्हणून आम्हाला शहाणपण शिकवणार आहेत ना, तिथे त्याकडे फिरकत सुद्धा नाही. पण तरी आम्ही आमची जबाबदारी मानतो आणि इतकंच नाही तर सर्वसामान्य लोकांशी निगडीत विषय असल्यामुळे तो समजून सांगणं भाग आहे म्हणून करतो. म्हणून आज हा जो सोयाबीनवरचा विषय आहे त्याचा व्हिडिओ आवर्जून करतो आहे. मला माहिती आहे की हा व्हिडिओ जास्त पाहिला जात नाही आणि विशेषतः हा शहाणपण आम्हाला शिकवणारे जे उंटावरचे शहाणे आहेत ना, ते तर इकडे फिरकतही नाही. सगळ्यात पहिली सरळ साधी गोष्ट म्हणजे कोणालाही असं वाटेल की बाबा ह्या सोयाबीनचा आणि सर्वसामान्य लोकांचा काय संबंध, महागाई वाढू नये असं इकडे म्हणायचं, त्याच्यामुळे शेतमालाचे भाव दाबून ठेवले जातात आणि दुसरीकडून शेतकऱ्यांना किमान खर्च निघत नाही, हमी भाव पाहिजे म्हणून तिकडे आंदोलन केलं जातं आणि दोन्हीचेही समर्थन करणारे लोक आहेत. विशेषतः हे डावे लिब्रांडू इतके म्हणजे काय म्हणता येईल त्याला बौद्धिक भ्रष्टाचार करतात. म्हणजे इकडं महागाई वाढली, सर्वसामान्यांचं जगणं मुश्किल झालं म्हणून गळे काढायचे आणि तिकडं शेतकऱ्याच्या शेतमालाला हमी भाव मिळू नये, कसा मिळत नाही म्हणून पुन्हा गळे काढायचे. ह्या सगळ्यांनी 4 वर्षापूर्वी जे कृषी आंदोलन केलं होतं कायद्यांच्या विरोधामध्ये, त्याच्यामधली एक मागणी होती MSP की लीगल गॅरंटी. ज्यांचे घुटण्यामध्ये डोके होते असे शेतकरी नेते जे ते हे मागणी मांडायचे आणि त्याला समर्थन देणारे आपल्याकडचे विद्वान तथाकथित अभ्यास केलेले, त्या विषयातली PhD संशोधन केलेले सुद्धा म्हणायचे की नाही नाही हे कसं बरोबर आहे. किंवा राहिलं साहिलं त्या स्वामीनाथन आयोगाची जी भंपक मागणी आहे उत्पादन खर्च आधारित 50% नफा द्या, त्याच्याप्रमाणे सगळे सांगायचे, जसं काही यांना फार शहाणपण आलेलं आहे. आत्ताची मी तुम्हाला उदाहरण सांगतो. आत्ताचं हे ज्या सोयाबीनचा प्रश्न निर्माण झालेला आहे, 6700 हमी भाव सांगितलाय सोयाबीनचा सरकारने. MSP प्रमाणे खरेदी करायचं तर 6700 भावाप्रमाणे खरेदी करावं लागेल सोयाबीनची. प्रत्यक्षामध्ये बाजारामध्ये 4200, 4300, 4500 पुढे भाव गेलेला नाहीये. एक साधारणतः 2000चा फरक आहे बाजारातला भाव आणि हमी भाव. सरकार खरेदी करतो म्हणलं तरी खरेदी करू शकत नाही, कारण की इतकं मोठ्या प्रमाणातलं सगळं सोयाबीन सरकारकडे येईल, कारण की तुम्ही कागदोपत्री भाव जास्त आहे.
तुम्हाला खरेदी करायला बारदाने नाहीत म्हणून मग आपले मुख्यमंत्री केंद्राला म्हणतात की आम्हाला परवानगी द्या, खरेदीला 31 मार्चपर्यंत मुदतवाढ द्या. केंद्रातले मंत्री शिवराज सिंग चौहान म्हणतात की नाही, 31 जानेवारीपर्यंत देतो, पण तुम्ही ते करा, हमी भावाप्रमाणे करा, बारदाने आणा, बारदाने नाही आहेत. हा सगळा ड्रामा का झाला ते पहिले लक्षात घ्या. सरकारने जाहीर केलेला हमी भाव असतो 6700 आणि प्रत्यक्ष बाजारातला भाव 4200-4500 पर्यंत का येतो? तर मुळात हा भाव यावा म्हणून तुम्ही याआधी केलेली सोयाबीनच्या पेंडची जी खरेदी आहे ती लक्षात घ्या. जे सगळे हे छाती बडवा लागलेत ना आता, त्यांनी याचं आधी उत्तर द्यावं की तेव्हा पोल्ट्रीवाल्यांना जी सोयाबीनची पेंड लागत असते ती देशात महाग झाली या नावाखाली त्यांनी ओरड केली. त्यांनी ओरड केली म्हणून त्या मुठभर पोल्ट्रीवाल्यांच्या दबावाला बळी पडून शासनाने सोयाबीनच्या पेंडीची आयात केली. सोयाबीनच्या पेंडीची आयात केल्याच्या नंतर तेव्हा बाजारामध्ये जे वाढलेले भाव होते ते कोसळले आणि आजच्या किमतीला येऊन थांबले. का? तर तुम्हाला गोरगरिबांना अंडे आणि कोंबड्या फुकट किमान किमतीत द्यायला पाहिजेत म्हणून तुम्ही सोयाबीनच्या पेंडची आयात केली. सोयाबीनच्या पेंडची आयात करण्यासाठी म्हणून सोयाबीनच्या भावाचा गळा घोटला, सोयाबीनच्या भावाचा गळा घोटला म्हणून ते भाव पडले आता आणि हमी भाव वरती गेला. आता पुन्हा रडायला लागलेत की हमी भावाप्रमाणे खरेदी का केली जात नाही म्हणून. ढोंग जे आम्ही म्हणतो ते इथं आहे. आम्ही वारंवार असा एक शब्द वापरला होता की हे भंपक स्वामीनाथन आयोग असो किंवा MSP की लीगल गॅरंटीवाले घुटणे असो, MSP म्हणजे तुमच्या कपाळावर मारलेला खिळा आहे. जेव्हा MSPची किंमत 6700 समजा सोयाबीनचा भाव 7,500च्या पुढे गेला तर व्यापारी म्हणतो की सरकारचाच भाव आज 6700 आहे, आम्ही कशाला 7.5 प्रमाणे खरेदी करू. आणि सरकारला तर काहीच बोलता येत नाही, कारण तुम्ही जाहीर केलेला हमीभाव 6700 आहे. जर व्यापारी अडून बसला की नाही नाही तुमच्या भावाप्रमाणेच आम्ही खरेदी करू. आणि उलट आता जी परिस्थिती आलेली आहे, व्यापारी असं म्हणतो की तुम्ही जरी 6700 भाव जाहीर केला असला तर तुम्ही खरेदी करा, मला 6700 प्रमाणे खरेदी करणं परवडत नाही, बाजारातला भाव 4200 आहे, मी 4200 प्रमाणे खरेदी केलं. आता शासन काय करणार आहे? हे MSP की लीगल गॅरंटीवाले आणून बसवा इथं आता घुटणे सगळे, आणि स्वामीनाथन आयोगाचं समर्थन करणारे सगळे भंपक अर्थशास्त्रज्ञ आहेत ना, त्यांना आणून बसवा आणि त्यांच्या पगारातून कापा या सोयाबीनची रक्कम 6700ची. कारण की ह्यांनी जेव्हा बाजार चढला होता तेव्हा ह्यांनी त्या चढलेल्या बाजाराचे पाय तोडले आयात करून, त्याचा खून केला त्या चढलेल्या भावाचा, आणि आता पडलेल्या भावासाठी शेतकरी रडतोय ते पाहायला तयार नाहीत. म्हणून आम्ही जी साधी मागणी पुढे ठेवत आहोत की बाजारपेठेचं स्वातंत्र्य शेतकऱ्याला असलं पाहिजे. जेव्हा या शेतमालाचे भाव चढतील तेव्हा तुम्ही हस्तक्षेप करू नये, तेव्हा गळे काढू नयेत महागाई वाढली म्हणून.
खाद्यतेलाची भारतामध्ये कमतरता आहे. ज्या वेळेस कापूस आपल्याकडे कमी पिकत होता आणि बीटी कॉटनची जेव्हा मागणी झाली तेव्हा या सरकारनी, म्हणजे कुठले सरकारनी बीटी कॉटन पेरणाऱ्या शेतकऱ्यावरती गुन्हे दाखल केलेले होते. गुजरातमधल्या शेतकऱ्यांनी हिंमत दाखवली, योगायोगाने किंवा नशिबाने मोदी सारखा तेव्हा तिथं मुख्यमंत्री लावला आणि त्यांनी या शेतकऱ्यांच्या या बीटी कॉटनाच्या वापराला परवानगी दिली. त्याच्यामुळे आपल्याकडे कापसाचा पेरा वाढला, कापसाचं उत्पादन वाढलं आणि मग ती जी काय क्रांती झाली आणि कापसाचा जे एकूण सगळा जे पैसा आहे जास्तीच्या पदरात शेतकऱ्याच्या पडला. सगळ्या शेतमालाच्या बाबतीमध्ये तुम्ही बाजारपेठेचं स्वातंत्र्य, तंत्रज्ञानाचं स्वातंत्र्य जोपर्यंत शेतकऱ्याला देत नाहीत तोपर्यंत हे प्रश्न मिटणार नाहीत. किती आंदोलन करो, हे काळे काय काले कानून है. शेतकऱ्याला स्वातंत्र्य देणारे जे कायदे केले होते ह्या बदमाशांनी ते हाणून पाडले आणि आता त्यांनी केलेली चूक ही शेतकऱ्याच्या गळ्याशी आलेली आहे. आत्ताचे सोयाबीनचे पडलेले भाव हे सरकारी धोरणामुळे आहेत, कारण की जेव्हा भाव चढलेले होते तेव्हा तुम्ही कृत्रिमरित्या ते भाव पाडले. नैसर्गिकरित्या जर भाव पडले असतील तर आम्ही तक्रार करणार नाही अशी शेतकरी संघटनेची अधिकृत भूमिका आधीपासूनची. बाजारपेठेचं स्वातंत्र्य, कारण की जेव्हा भाव चढलेले असतात त्या अनुकूल प्रमाणे म्हणजे बाजारामध्ये कुठेही तिसऱ्या माणसाने हस्तक्षेप केला तर विकृती तयार होते. ग्राहक आणि उत्पादक दोघांच्या मध्ये फक्त जे काही काय म्हणता येईल त्याला त्यांचं नियमन नीट व्हावं म्हणून शासनाचा हस्तक्षेप किमान असावा. शासनाने शासनाचा कर गोळा करावा आणि बाजूला व्हावं. विशेषतः खाद्यतेलासारखी वस्तू आहे सोयाबीन ही आणि कोरडवाहूमध्ये येते. सोयाबीन असो, कापूस असो, तूर असो, ही कोरडवाहूची पिकं आहेत. किमान मूग आहे, उडीद आहे, किमान ह्यांना तरी हात लावू नका, यांच्या भावाच्या मध्ये तुम्ही पडू नका. ज्या पोल्ट्रीवाल्यांनी बोंब केली होती आम्हाला पोल्ट्रीची ती साठीची सोयाबीनची पेंड खरेदी करायची आणि आम्हाला महागात पडते, त्यांना तुम्ही वेगळं काय अनुदान द्यायचं ते द्या. ज्या पद्धतीने गॅसची सबसिडी ग्राहकाच्या खात्यामध्ये जमा व्हायला लागली त्याच्यामुळे प्रत्यक्ष सिलेंडरचा काळा बाजार संपला. आता तो गॅसवालाच तुम्हाला फोन करून विचारतो की सिलेंडर आहे तुम्हाला आणून देऊ का म्हणून, आधी नंबर लावावा लागत होते. जर तुम्ही आता ही शेतमालाचा बाजार अशा पद्धतीनं खुला ठेवला आणि ज्याचं कोणाचं नुकसान होतंय असं तुम्हाला वाटत असेल त्याला तुम्ही वेगळं अनुदान त्याच्या खात्यामध्ये द्या. आता भाव कमी झाला, जास्त भाव पाहिजे, शेतकऱ्याच्या खात्यात पैसे टाका. जास्त भावानं खरेदी केली तर तुमचे जे काही लाडके ग्राहक असतील दारिद्र्य रेषेखालचे त्यांच्या खात्यात पैसे टाका. लाडक्या बहिणी, लाडके भाऊ, लाडके ग्राहक, लाडके मेवणे, लाडके दाजी, काय तुम्हाला योजना राबवायच्या ते राबवा, त्यांच्या खात्यात पैसे टाका, पण प्रत्यक्ष बाजार हा मोकळा ठेवा. जोपर्यंत तुम्ही बाजार मोकळा ठेवणार नाही तोपर्यंत हा बाजार निरोगी पद्धतीनं वाढू शकत नाही.
एकेकाळी म्हणलं ना पुन्हा तुम्हाला मी, सोयाबीनचे भाव वाढले, पेंडीचे भाव वाढले म्हणून त्या पोल्ट्रीवाल्यांनी बोंब केली आणि आता भाव पडले म्हणून शेतकऱ्यांनी बोंब केली. हे दुष्टचक्र आहे. हे तुम्ही हस्तक्षेप कराल तर हे संपणारच नाही, अशा पद्धतीने चालतच राहील. हे संपवायचं असेल तर एकमेव राजमार्ग आहे, बाजारपेठेचं स्वातंत्र्य शेतकऱ्याला दिलं गेलं पाहिजे. ज्या ज्या क्षेत्रामध्ये बाजारपेठेचं स्वातंत्र्य आलं त्या ते उत्पादन आणि ते ते ग्राहक यांनी मिळून तो बाजार स्थिर करून दाखवलेला आहे. <clears throat> आम्ही वारंवार हे उदाहरण देतो की तुम्ही बाकी कुठलीही वस्तू घ्या, त्याचं उत्पादन आणि त्याचा ग्राहक ह्याच्यामध्ये सरकारी हस्तक्षेप किमान असला म्हणजे ती बाजारपेठ सुरळीत राहते. शेतमालाच्या बाजारपेठेमध्ये सुद्धा शासनाचा प्रचंड प्रमाणातला हस्तक्षेप आहे, त्याच्यामुळे ती बाजारपेठ वरखाली होत राहते, ती बाजारपेठेचा विकास होत नाही, त्याच्यामध्ये विकृती निर्माण होतात आणि विकृती निर्माण झाल्यानंतर असे गंभीर प्रश्न उभे राहतात की जसा आज सोयाबीनच्या खरेदीचा होऊन बसलेला आहे. कच्च्या शेतमालाचे भाव वर्षानुवर्ष दाबले जात आहेत, हा आमचा आरोप आहे. त्याच्यावरती प्रक्रिया केल्याच्या नंतर प्रत्यक्ष त्या म्हणजे आता सोयाबीनचं तेल किंवा डाळ, डाळीचं पीठ, त्या पिठाचे केलेले भजे किंवा ऊस, त्याचं साखर, त्या साखरेचे पदार्थ, सगळं प्रक्रिया केल्याच्या नंतरचे जे भाव आहेत ते प्रचंड प्रमाणात तुम्हाला वाढलेले दिसतील आणि जो कच्चा माल आहे त्याचे भाव मात्र जाणीवपूर्वक दाबून ठेवलेले दिसतील. हे सरकारी धोरण आहे. हे सरकारी धोरण जोपर्यंत बदलत नाही तोपर्यंत शेतकऱ्याचं मरण टळणार नाही. हे आम्ही परत एकदा आत्ताच्या सोयाबीनच्या उदाहरणावरून सांगतोय. ज्यांनी ज्यांनी कृषी आंदोलनाला पाठिंबा दिला होता त्या सगळ्यांना फटके मारून सोयाबीनच्या बाजारामध्ये उभं करा. त्या सगळ्यांना त्याच्यातल्या ज्यांना ज्यांना सरकारी नोकरी आहे त्यांच्या पगारातून रक्कम कापा, भावांतर योजनेअंतर्गत सोयाबीनच्या शेतकऱ्याला द्या. ज्या ज्या MSP की लीगल गॅरंटीवाल्या घुटण्यातल्या ज्या शेतकरी नेत्यांनी ही आंदोलनं केली होती ना, त्या सगळ्यांना पकडा आणि त्यांच्यावरती गुन्हे दाखल करा की ह्या बदमाशांनी खोटारडेपणा केलेला आहे, दिशाभूल केलेली आहे, शेतीमालाच्या बाजाराचं वाटोळं केलेलं आहे. बघूयात सरकार काय निर्णय घेते ते. इथेच थांबूयात. धन्यवाद.